भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती त्रिमूर्ती चौक भंडारा येथे दिनांक सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाचे औचित्य साधून अभिवादन सभेच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या अभिवादन सभेच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महादेव मेश्राम होते, तर या प्रसंगी मुख्य अतिथी म्हणून भंडारा विधानसभेचे आमदार नरेंद्रजी भोंडेकर, सामाजिक कार्यकर्ता इंजिनियर प्रभाकर भोयर, अमृतजी बनसोड, मदन बागडे, म वा दहिवले, एम आर राऊत, आशुभाऊ गोंडाने, सुनीलजी धारगावे, गजभिये, नंदा गवळी, हर्षल मेश्राम उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला माल्यार्पण करून दीप प्रज्वलित करण्यात आले व सामूहिकरित्या त्रिसरण पंचशील ग्रहण करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष मा महादेव मेश्राम यांनी बाबासाहेबाच्या कार्यावर संबोधन करून बाबासाहेबांना अभिवादन केले. तसेच कार्यक्रमास आलेल्या हजारो भीम अनुयायांनी सुद्धा बाबासाहेबांना अभिवादन केले. सदर कार्यक्रमाची प्रस्तावना सचिव मदन बागडे यांनी केली, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समितीचे कोषाध्यक्ष महेंद्र वाहाणे यांनी केले तथा आभार प्रदर्शन नंदागवळी सर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता समितीचे रमेश जांगडे, असित बागडे, यशवंत नंदेश्वर, कैलास टेंभुर्णे, इंदिरा सतदेवे, निर्मला गोस्वामी इत्यादी इत्यादींनी मोलाचे सहकार्य केले. यावेळी शहरातील असंख्य बौद्ध उपासक उपस्थित होते तथा समता सैनिक दल भंडाऱ्याच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यात आले.
आज अभी भाई उधर बैठ ना भाई, इधर बैठ. ते साला चिकटवलाय, ते पळून गिळून गेला तर उपाध होऊन गेला.
मित्रों, आज
आज सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस आहे. समता सैनिक दलाच्या वतीने इथे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना यांना सलामी देण्याचं कार्य समता सैनिक दलाच्या माध्यमातून इथे होत आहे. तरी पण सर्वांनी शांतता बाळगावी. एक साथ सलामी देंगे, सलामी दो. जय भीम, जय भीम, जय
जय भीम, जय भीम.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांचा
विजय असो, विजय असो,
विजय असो. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांचा
विजय असो, विजय असो.
विजय.